आता तुमचे ग्रामीण भागात न्यायालय तुम्ही दारान अशी उभी केला म्हणजे हे केंद्रच्यान योजना चालू झाल्या अशी तुम्ही योप्याचे आणि कशे किती हे जे मस्त एक सरासरी सात आठ म्हणजे असं की जे ग्राम न्यायालय जस्टीस एट डोअर असं म्हणतात ती योजना स्टार्ट केली साऊथ गोवा एक सांग्या आणि नॉर्थ गोवा दिसतं पेडणे वाळपय आणि दोन्ही तालुक्यांमध्ये जे ग्रामीण भाग असा त्या भागात लोक कोणी लोक घ न्याया न्यायााखा झगडा तो न्यायाखात वंचित उरची नाही या खात मुद्दा सरकारन प्रोविजन केलेलं असा आणि ताजो भाग म्हणून आज धारबंडोड्या डेप्युटी कलेक्टर तुम्हा दिसा भीत असतात जे रेग्युलर केसी जो कोर्टात चलतल तोच केसी ह्या बसीन जी प्रोव्हाइड केल्या बसीनही चलतात आणि हाजी एकच उद्देश मग दिसत की प्रत्येक ग्रामीण भागात वचून प्रत्येका न्याय मिळवतो आणि इनकनव्हिनियन्स काही लोकांना जाते आकले की ऑल द वे कुडचड्या सोनं आम्ही योग्य पण मग दिसत लोकांचं उलोपी खाती आम्ही थोडे त्रास घेतले म्हणून जेणे क्लायंटा फायनली आम्ही बी क्लायंटा जस्टीस दिव्या खातीरच झगडतात दिसता की सो एक बरी योजना असा तो लाभ प्रतिकान घेवचो आणि कोणाक जर दिसता की आपल्या आपल्याकडे हांगच्यान सांग्यार किंवा हांगच्यान तेप्या वच प्रॉब्लेम जसं दिसता जाल्यार अवश्य ताणी ह्या सवलतीचो फायदो अशें म्हयन्यांतल्यान एकदां एकदा काय कशें कसे येते आता आजची ज्यो आशिल्ल्यो तो परत एकोणीस तारखे दवरल्यात म्हाका दिसता दुसरो पहिले शनिवार आणि तिसरो शेनवार जो वर्किंग असा त्या शेनवाराक चडश्यो केसी की एक प्रोविजन आज झारबांदे मे बी फुडल्या शेनवाराक नेत्रावळी त्या भागात वचूंक शकता ज्या जाग्यार जा हो, केसी आसा त्या जाग्यार ही बस येवन जज येवन किंवा ॲडवोकेट खात्री स्टाफ येऊ नका खातीर सवलती म्हाका दिसता एक बरो प्रयत्न आसा केसी हांगा फायनल जाता काय कशे कितें आसा मागीर परत असले तशें परत कोर्टात ह्या कोर्टात केसी जी हालत ह फायनल जाते त्याला वचपाक आणि कोर्टात ना कित्याक ग्राम न्यायालय तो न्यायालय या खात्रीच केला की ज्यो केसी ग्राम न्यायालयात वतल्य तो थोच सोपतो ग्राम न्यायालय कितें अशें दिसता तुका ग्राम म्हाका दिसता की दुसऱ्यो आतां सांगतो तसे की प्रत्येक तुझ्या गांवगिऱ्या वाठारांनी जे पयस पैसून लोक येतात त्यांना न्यायाखात वंचित उरचीच माझ्याचा एक मेन उद्देश आसा आणि तो उद्देश सरकारन सगळं लक्षात घेऊन फुसत करण्या प्रयोजन केलं ओके तुझी नाव किती डॉक्टर तुझी नाव किती ग्राम न्यायालय सुरवात केली त्यांना एक ग्राम न्यायालय ऍक्ट म्हणजे खंयची केसी हा घेवपा जातात खंयची खंयची खेळ त्याप्रमाणे एक ॲक्ट झाला आणि त्याप्रमाणे केसीस अलर्ट झाल्या हा मेन मुद्दो असो असा की खूशा लोकां ग्रामीण वाढारातल्या कोर्टाकडे योपक शक्य जरी आम्ही गोय तितले वडले ना ही जी योजना ती देशव्यापी असा ते वडल्या वडल्या राज्यांनी खूप गरजेची कियान खूप पैसूल्यान कोर्टाकडे योपास लोकांना शक्य जो माहिती नयाकडून पंची दोरतात ताका लागून ही योजना आता आणि हंगाय बी आता सांग्यार आणि जसं वाळपूर आमच्याकडे खूप आज सुद्धा दोन तीन जण बाजी मनीस पहिली जाणटी मनसं तांकां एक चाळीस किलोमीटर कोर्टा कडेन येवपाक त्रास ताका लागून कोर्टूच आज लोकांमरण आयला कारण लागून कोणाकूच येवपाक योपू मेळना ह्या कारणा लागून कोर्टाकडल्यान पैस जायना न्याय अशें असे जायना म्हणून ही व्यवस्था असा तर ग्रामीण न्यायालय जे आसा पळय ते कस कसलो केसी सद्याक सॉल्व जातल ना कशी सगळं केशी आता क्रिमिनला कशें आसा आहात जो पनिशमेंट थोडो कमी असा ते खुपशे ॲक्ट त्या एक्टाप्रमाणे थं मेन्शन केलेले असा चोरी जाल्ली जाल्यार चोरयेचो जो, जो वेल्यू आसा तो समज एक पन्नास हजारा परस कमी असा झाल्या पनिशमेंट आसा असं दोन वर्सां परस कमी आसा जाल्यार त्यो केसी हांगा घालपाक मेळटात आनी सिविला भितर म्हाका दिसता चडश्यो सगळ्यो सगळ्या सिव्हिल घालपाक मेळटात सो हातूंत मेन जाता किती की सगळे कडेन पावता आनी लोकां कडेन अवेरनसू जाता की कायद्यातली चालू आसा म्हणून आनी लोकांक जो फक्त ट्रॅव्हलिंगा लागून जो इशू जातालो की विटनसीस पाव ना ज्यांपास त्रास जाऊप खूप जणां पैशांची अडचण असतात ट्रॅव्हलिंगात समज पैसे मोडले जर तांत्र आम्ही पैसे तांचेकडे असे लोकांना ही खूप बरी गजा कारण थोडकूच तांच्या दारा दाराकडे आयला सो तांनी उरपांना हाता लागून आम्ही गाडी माझा दिसते केली असा हात आम्ही आज हंगा फर्स्ट टाइम येऊन आताच एक एव्हिडंस रिकॉर्ड झाला हा मुखार लोकांना लाभ जातो अशी आमची आज एक एव्हिडंस रेकॉर्ड झाला हांगा सर आणि एफ आरसी जी केसी बी अशा अशी हा चालतं जमनीच प्रकरण अजून फॉरेस्टरची दिवस अजून ना झा आता मुखार ज्या प्रमाणे बसतले आता आणि हळूहळू त्या त्या जाग्याचे बिजनसीस कंप्लोनंट्स त्या प्रमाणे ते बोर्ड बसून आज आपण सांगलो तुम्ही नेक्स्ट टाइम वचपाक शकता

फायदेशीर असा पण हे जे हायकोर्टान जे डोर डोर स्टेप केल्या जस्टीस ते सारखे असा ते माझ्या दृष्टीने योग्य असा अशेच ग्रामीण भाग तुमकां सांग्यार वचपाक कितले पैसे पडटले सांग्यार म्हाका दिसता फोर्टी फाय ते फोटी किलोमीटर आसा हे जस्ट लायक टेन किलोमीटर असा त्या दृष्टीन समाजाच्या दृष्टीन पहिले जे योग्य असा सर्वसामान्य ह्याचा फायदा जात् सर्वसामान्य फायदा असा गरीब लोकांक जे कितें शक्य ना डेरिवेटिव्स कोण वेजेस असतात त्यांना फायदेशीर असतात ओके तुझं नाव किती माझं नाव राघोबा आम्ही दारबंदोडे असा जे गा दारबंदोडे गावात जे कॉम्प्लेक्स बिल्डिंग आहात त्या बिल्डिंगेचं हांगा ग्रामीण न्यायालय ज्यो हांगा सांग्यार ज्यो केसी चलताल्यो आणि ग्रामीण भागातल्या लोकांक चाळीस पंचेचाळीस किलोमिटर वचपा पडटाले आयज खुद्द न्यायालय त्यांच्या दारां आणि जो केसी आश आय जी सगळे तग न्यायालय बसीस हंगा आमचा जजीस बसून हंगा सगळे केसी हंगा घेतलेले असा आणि अशी न्यायालय जर दारो दारू ये नालसा ह्या उपक्रमातल्या अंतर्गत हंगा चलता आणि अशोच बसीस असे जजीस दारोदारी येऊन हंगा सरसामान लोकांच्यो केसी सोडच्यो अशी लोकांची मागणी असा आणि जो हो उपक्रम जर नालसन चालू केला तो एकदम बरो असा असे त्यांनी सांगलेले सा